नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनपूर्व वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची सूचना. मित्रांनो, गेले काही दिवसापासून मान्सूनपूर्व वादळी पाऊस हा मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालत आहे आणि त्यामुळेच बऱ्याच भागामध्ये उन्हाळी पिकाचे नुकसानसुद्धा होत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांच्या घरांची सुद्धा पडझड झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये गणेश बारावकर यांनी एक कमेंट केली होती, त्याचं उत्तरसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, 22 मे रोजी या मान्सूनपूर्व पावसाच्या स्थितीमुळे म्हणजे अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्रामुळे, त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतील कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच विभागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस, त्याचप्रमाणे महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 22 मे रोजी रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पालघर, पुणे, नाशिक, मालेगाव या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पालघरमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पंढरपूर या परिसरामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, परळी, जालना, माजलगाव या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जिंतूर, बोरी, झरे, परभणी आणि हिंगोली या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, यावर्षी मे महिन्यात हा वादळी पाऊस इतर वर्षाच्या तुलनेत जास्त प्रमाणात होताना दिसत आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भाचं सांगायचं झाल्यास खामगाव, चिखली, अकोला, वाशिम, कारंजा या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती, अचलपूर आणि आर्वी या परिसरात काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, पांढरकवडा, दिग्रस, पुसद, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव या परिसरामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, त्याचप्रमाणे चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, भंडारा आणि उमरेड या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, 22 मे रोजी महाराष्ट्र व्यतिरिक्तच इतर राज्यात सांगायचं झाल्यास हैदराबाद, बिदर, कलबुर्गी या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे रामागुंडम, वारंगल, बिजापूर, जगदलपूर या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे बिहारमधील पटना, शिंगोर्ली, फैजाबाद या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे 22 मे रोजी गुजरातमधील बहुतांश भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे दिल्लीमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच इंदोर, भोपाल, मंदसौर आणि कोटा या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 23 मे रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. कारण 23 मे रोजी एक चक्रीवादळ मुंबईच्या समुद्राच्या दरम्यान म्हणजे किनाऱ्यालगत तयार होणार आहे आणि या चक्रीवादळाची दिशा ही गुजरात मार्गे म्यानमारकडे जाणार आहे. परंतु त्यानंतर येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा बंगालच्या खाडीत सुद्धा एक चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच हे अरबी समुद्रातील चक्रीवादळ पुन्हा परत येण्याची शक्यता आहे. त्याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, 23 मे रोजी या चक्रीवादळामुळे मुंबईच्या आसपासचा परिसरमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, सोलापूर, तुळजापूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे आणि पालघर या इथे सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील अहमदनगर, लातूर, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोट, तेल्हारा, अचलपूर, दर्यापूर, अमरावती, यवतमाळ आणि पांढरकवडा या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूरमधील हिंगणा आणि वाडी या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राव्यतिरिक्त हुबळी, बेंगलोर, हसन, हिंदूपूर या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे हैदराबादमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच कोची, कोइंबतूर, कोलाम, मदुराई, तिरुवनंतपुरम या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे तांजावार, पॉंडिचेरी, चेन्नई येथे सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, कोलकाता आणि धनबाद या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे रांची, जमशेदपूर, पटना, शिंगोर्ली या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे गुजरातमधील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे इंदोर, भोपाल, जबलपूर, मंदसौर, अगर येथे सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे चंदीगड, कर्नाल, दिल्ली येथे सुद्धा 23 मे रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 23 मे रोजी जम्मू काश्मीरमध्ये त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागामध्ये हलक्या स्वरूपात वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 24 मे रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. या 3 दिवसामध्ये विजांचे प्रमाण हे जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या 3 दिवसामध्ये शेतकरी बांधवांनी आपली आणि आपल्या पशुधनाची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, 24 मे रोजी नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अहमदनगर, बीड, परळी, परभणी आणि हिंगोली या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर आणि सावंतवाडी या परिसरामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार येथे सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये सुद्धा 24 मे रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, आर्वी, मोर्शी आणि वरुड या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाभुळगाव आणि पांढरकवडा या पश्चिम विदर्भातील भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, गोंदिया आणि भंडाराचा काही भाग इथे सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 24 मे रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक ते केरळ किनारपट्टी आणि लगतचा भागामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद, मदुराई, विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, त्याचप्रमाणे तलाई, रायपूर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कोरबा, शिंगोर्ली, रूरकेला, भोपाल आणि इंदोर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिल्लीला सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कर्नाल, चंदीगड आणि बरेली या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये 2 चक्रीवादळाची निर्मिती होताना दिसत आहे आणि त्यामुळे पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याची माहिती आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर गणेश बारावकर यांनी काही भागाबद्दल पाऊस असेल काय याची माहिती आपणास विचारली होती. तर त्यांनी झरी, बोरी, नांदेड, चिंतूर, परभणी आणि हिंगोली या परिसरामध्ये पाऊस असेल का अशा प्रकारची त्यांची कमेंट होती. तर या भागामध्ये 22 मे ते 25 मेच्या दरम्यान काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, असेच आपल्या भागात पाऊसचे बाबतीत काही प्रश्न असल्यास किंवा अजून शेतीच्या संदर्भात काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारत चला. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर शेतकरी बांधवांनो, आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनल.